Audio Jungle.
बाळकृष्णाला फुल व्हायचं, बेलाचं पान व्हायचं, तुळशी पत्र व्हायचं, माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी मय प्रभो मयाग्र ताट त्या पुढचं मया व्रतानि पूजितानि पुष्पाणि प्रतिगृह्यतामोह तुलसीदलपत्र समर्पयामि. घ्या. सत्यनारायण सांगाय परिवाराय देवताभ्यो नमः. नारळवरती पाणी घालायचं. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सुफलस्य मनोरथाः. नारिकेल फलं समर्पयामि. एक एक फुल गंधात बुडून नारळावर ठेवा. ऋतुकालोद्भवो पुष्प गंधात बुडवा. ओम प्रसन्न पूजार्थे गंधक्षतपुष्प समर्पयामि. सत्यनारायण सांगाय सपरिवाराय देव
देवाय तस्मै नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र
राजा
आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराजे.
श्रोता वक्ता
जय देव जय देव रत्नखचित
चंदनाची ओटी कुंकुम केशराम
पुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
लंबोदर
पीतांबर फणिवर वंदना सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना दास वटवाये सदरा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव नवसौती विद्राळ ब्रह्मांडे माळा विषय.
हरिद्रादिकुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यालङ्कारार्चनाशुपचारार्थं समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. धनदाय नमस्तुभ्यं इति गणनाधिपाय च भवतु सर्वदा धनधान्यादिसम्पदा.
या चला पुढं. हे फुल व्हायचं, ह्यातले थोडे धने व्हायचे, नारळ या ना इकडे कोणतरी, इकडे या.
आजच्या पूजेचे मानकरी यांनी पहिला विस्तव टाकण्यासाठी तयार राहायचंय. आजच्या पूजेचे मानकरी जोडीने चला चला रे, शेवट दोन जण चला कामगार. पहिले नारळ फोडून घ्या. नारळ फोडल्याशिवाय अग्निप्रदीपन होत नसतं. मोरे मोरे साहेब, हो मॅडम, चला की.
काय आलं व्हिडिओ मध्ये आलं. घेतलं व्हिडिओ मध्ये गेला लाईव्ह मध्ये.
काय मला अंगात जरा थोडं स्माईल द्या अनिल सर. पाऊस भरपूर झाला यावर्षी. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भैरवनाथ भगवान की जय. चला मान्यवरांनी अग्निप्रदीपन करून घ्यायचंय. ते थोडं थोडं तूप टाकून द्यायचं की शेवाळ्यात बारकं शेव.
आज याची सुरुवात बॉयलर अग्निप्रदीपन या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण करतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच मंडळी, वकील साहेब असतील, आमचे सहकारी सहकारी सगळेच, त्यांचे नाव घेत नाही आता, सर्वच सहकाऱ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. तेरणा सहकारी साखर कारखाना हा भैरवनाथ उद्योग समूहाकडून आपण गेले आज तिसरा हंगाम करतोय. अतिशय खडतर अशा परिस्थितीमध्ये हा कारखाना आपण चालू केला. त्याचं एक्सपान्शन असेल, बाकीच्या सर्वच गोष्टी असतील, या सर्वांच्या वरती मात करून आमचे नवनिर्वाचित बंधू केशवराव यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम या कारखान्यासाठी केलंय. आणि येणारा गळीत हंगाम वरुणराजाच्या कृपेमुळं ऊसाची उपलब्ध असल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने होईल अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि त्या पद्धतीचं कामकाज आमच्या बंधूंनी केलेलं आहे. आणि किती टार्गेट या उद्योग समूहाचे आणि या जिल्ह्याचे नेते आदरणीय डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेबांनी आम्हाला जे टार्गेट दिले ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी, पूर्ण क्षमतेनं गाळप होण्यासाठी सर्व यंत्रणा शेती विभागामार्फत भरलेली आहे. त्यांना जे काय पेमेंट द्यायचं होतं ते आपण पूर्ण केलेलं आहे. ऊसाची बिलं पण दिलेली आहेत. जे काय राहिलेलं बिल असेल किंवा या हंगामातील उचल देणार आहे, किती देणार आहे काय, या भागातील सर्व जनतेला त्याची उत्सुकता आहे. मुळी कार्यक्रम होईल त्यावेळेस आदरणीय या कारखान्याचा कार्यक्रम होईल त्यावेळेस प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब स्वतः येणार आहेत आणि आपल्या सर्व शंकाचं निरसन त्यांच्या माध्यमातून होईल. आमच्यावर जी जबाबदारी आज मोठ्या प्रमाणात भैरव उद्योग समूहाची साहेबांची टाकलेली आहे त्याला पूर्णपणे सार्थ करण्याचं काम आम्ही नक्कीच करू. आणि आमचे सर्व सहकारी, मी आमचे कामगार म्हणू इच्छित नाही, आमचं कुटुंब आहे भैरवनाथ उद्योग समूह. या कुटुंबातील प्रत्येक माणूस, प्रत्येक सदस्य त्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये कामकाज करेल आणि जे 7 लाख 8 लाखाचं गाळप आहे ते चांगल्या रीतीने, देशमुख बरोबर आहे का, शब्द देऊ ना, त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आम्ही पूर्ण करू अशी एक ग्वाही देतो. आणि आपल्याला येणाऱ्या दिवाळीच्या आणि झालेल्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा छोटासा कार्यक्रम संपला असं आम्ही जाहीर करतो. धन्यवाद.